थ्री इडियट्स या चित्रपटातलं फुनसुक वांगडू हे पात्र तुम्हाला आठवत असेल तर हे पात्र याच सोनम वांगचुक यांच्यावरून घेतलेलं होतं. सोनम वांगचुक हे एक पर्यावरणवादी कार्यकर्ते आहेत आणि ते गेली अनेक वर्ष लडाखमध्ये तिथल्या लोकांसाठी काम करतायत. दहा सप्टेंबर पासून आज पंचवीस सप्टेंबर पर्यंत जवळजवळ पंधरा दिवस ते आमरण उपोषण करत होते. त्यांच्या उपोषणाचा उद्देश होता लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा आणि संविधानाच्या सहाव्या सूचीमध्ये लडाखचा समावेश व्हावा. त्यांच्या इतरही काही मागण्या होत्या, पण कालपासून लडाखमध्ये चाललेलं त्यांचं हे शांततेच्या मार्गाने चाललेलं आमरण उपोषण अचानकपणे वादाच्या भोवऱ्यात सापडलं, कारण इथं हिंसाचाराचा भडका उडाला. अचानकपणे पोलिसांच्या गाड्यावर हल्ले केले गेले, दगडफेक झाली, पोलिसांची व्हॅन काही लोकांनी जाळली आणि भारतीय जनता पक्षाचं लेहमधलं ऑफिस देखील आगीच्या हाती भस्मसात करण्यात आलं. या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर नेपाळमधल्या जेन झी आंदोलनाची आठवण येईल अशा पद्धतीनंच या गोष्टी घडत होत्या आणि सोनम वांगचुक यांच्या बोलण्यात देखील जेन झी हा शब्द आलाच. नक्की लडाखमध्ये मग काय चाललंय आणि लडाख सध्या का जळतोय ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. लडाखमध्ये सोनम वांगचुक आणि लेह एपेक्स बॉडीचे कार्यकर्ते मागच्या काही दिवसापासून आमरण उपोषण करत होते. त्यांचा आज उपोषणाचा पंधरावा दिवस होता. दोन हजार एकोणीसच्या ऑगस्ट महिन्यात भारत सरकारनं जम्मू आणि काश्मीर राज्याला लागू असणारं तीनशे सत्तर कलम रद्द केलं. त्यावेळी जम्मू आणि काश्मीर या राज्याचे तुकडे देखील करण्यात आले. त्यातला एक लडाख हा एक तुकडा वेगळा करून त्याला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. त्यावेळी सोनम वांगचुक आणि इतर अनेक लोकांनी केंद्र सरकारच्या निर्णयाचं स्वागत केलं होतं. पण नंतरच्या काळात लडाखमधल्या लोकांना विकासापासून वंचित ठेवल्याची भावना निर्माण झाली आणि केंद्र शासनानं लडाखमधला कारभार आपल्या हातात घेतल्यामुळं लडाखमधल्या लोकांना लोकशाहीचा हक्क नाकारला असं देखील तिथल्या लोकांना वाटायला लागलं. त्यामुळं लडाखमध्ये पूर्ण राज्याची मागणी जोर धरू लागली. गेली पाच वर्ष झाली लडाखमध्ये पूर्ण राज्याच्या मागणीसाठी मग आंदोलन चालू आहे. त्याबद्दल भारत सरकारचं गृह मंत्रालय आणि लडाखमधली लेह एपेक्स बॉडीचे कार्यकर्ते आणि नेते आणि कारगिलमधल्या कारगिल डेमोक्रॅटिक अलायन्सचे नेते यांच्याबरोबर केंद्र सरकारच्या बैठका देखील दोन जानेवारी दोन हजार तेवीस पासून वारंवार सुरू होत्या, पण त्यातून काहीही मार्ग निघत नव्हता. अखेर काल या आंदोलनानं हिंसक रूप घेतलं. या आंदोलनात घुसलेले तरुण कार्यकर्ते हिंसक झाले. काल लेहमधल्या पोलिसांनी आमरण उपोषणाच्या जागी बसलेल्या सोनम वांगचुक यांना त्या जागेवरून हटवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर हिंसेला सुरुवात झाली. हजारो तरुण त्या ठिकाणी जमा झाले. सकाळी अगोदर पोलिसांच्या वर दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी देखील लाठीचार्ज केला, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि लोकांना ताब्यात घेतलं. दगडफेकीच्या घटना मग वाढतच गेल्या. भारतीय जनता पक्षाचं लेहमधलं कार्यालय देखील या जेन झी तरुणांनी जाळून टाकलं. या सगळ्या हिंसेच्या मागे काँग्रेसचा हात आहे असा आरोप भारतीय जनता पक्षाच्या I T सेलचे प्रमुख असलेल्या अमित मालवीय यांनी केलाय. काँग्रेसचे लेहमधले नगरसेवक फोन्सुक सेपेक यांनी या हिंसा प्रकरणी स्वतः सहभाग घेतला होता आणि त्यांनीच हिंसा भडकवली असा आरोप मालवीय यांनी केला.
लडाखमधल्या लेह या भागामध्ये बुद्धिस्ट लोकांची मेजॉरिटी आहे आणि लेह एपेक्स बॉडी नावाची त्यांची एक संघटना आहे. आणि लडाखमधल्याच कारगिल या भागामध्ये मुस्लिम मेजॉरिटी आहे आणि त्यांची संघटना आहे कारगिल डेमोक्रॅटिक फ्रंट. या दोन्ही संघटनांनी एकत्र येऊन पूर्ण राज्याची मागणी लावून धरलेली आहे. या आंदोलनकर्त्यांच्या एकूण चार मागण्या आहेत. त्यातली पहिली मागणी आहे लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा. दुसरी मागणी आहे लडाखचा समावेश सहाव्या अनुसूचीमध्ये केला जावा. संविधानाच्या सहाव्या अनुसूचीमध्ये समावेश केल्यानंतर तिथली जमीन, नोकरी आणि त्या भागातली सांस्कृतिक वारसा या गोष्टींना एक प्रकारचं संरक्षण मिळतं. याशिवाय लोकसभेमध्ये लेह आणि कारगिल या दोघांच्या साठी वेगवेगळ्या जागा असाव्यात आणि लडाखमध्ये राहणाऱ्या सगळ्या भूमिपुत्रांना आदिवासी दर्जा मिळावा. या चार मागण्यांसाठी लडाखमध्ये हे आंदोलन सुरू होतं. सध्या प्रशासनानं या आंदोलनावर कंट्रोल करण्याचा प्रयत्न चालवला असून तुर्तास लेह एपेक्स बॉडी आणि प्रशासनाची एक बैठक होत असल्याचं समजतंय. दुसरी एक गोष्ट समजते ती म्हणजे सोनम वांगचुक यांनी हिंसा चालू झाल्यानंतर त्यांचं चालू असणारं उपोषण मागं घेतलंय. सोनम वांगचुक यांनी या हिंसेचं समर्थन केलेलं नाही. त्यांनी काय म्हटलंय ते तुम्ही स्वतःच बघा.
दोस्तों, आज हमारे अनशन के पंद्रहवें दिन ये बताते हुए बहुत दुख हो रहा है कि आज लेह शहर में कुछ बड़े पैमाने पर हिंसा और तोड़फोड़ होने लगी। आ, कई कार्यालयों को तोड़ा गया, आग लगा दी गई और गाड़ियों को पुलिस के आग लगा दी गई और फिर युवा पीढ़ी हजारों की संख्या में बाहर आ गए। कुछ लोग सोचते हैं कि ये आ, हमारे समर्थक थे। मैं कहूँगा हमारे समर्थक से ज़्यादा, हालांकि समर्थक पूरा लद्दाख है इस मुद्दे पर लद्दाख के, मगर ये युवा पीढ़ी का बड़ास था, एक तरह का gen z रेवोल्यूशन जो कि उनको सड़कों पे लाया। पांच सालों से वो बेरोजगार हैं, एक के बाद एक बहाने करके उन्हें नौकरियों से बाहर रखा जा रहा है और फिर लद्दाख को संरक्षण नहीं दे रहे हैं ना। आज यहाँ पर कोई लोकतंत्र का मंच नहीं है और छठवां शेड्यूल जिसकी घोषणा की थी, वचन दिया था, वो भी नहीं माना गया। फिल, फिलहाल मैं इनमें नहीं जाना चाहूँगा। मैं अपील करता हूँ लद्दाख के युवा पीढ़ी से कि वो जो भी हो जो भी हो इस पाथ, इस रास्ते पर न चलें, हिंसा के रास्ते पर। इसलिए मैं फिर युवा पीढ़ी से हाथ जोड़कर विनती करता हूं कि हम शांति के ही रास्ते से सरकार को कहें और सरकार भी, मैं चाहता हूं कि शांति के संदेश को सुने। जब वो शांति को अनसुनी कर दें, एक बार अनशन, दो बार अनशन, पांच बार तक अनशन करे कोई, लेह से दिल्ली तक पैदल चले आए शांति से, और उसका भी कोई अनसुना कर दे तो फिर इस तरह के हालात आते हैं। इस समय मैं सरकार से कहूंगा कि वो संवेदनशील हो लद्दाख के बारे में और युवा पीढ़ी से कहूंगा कि वो शांति के रास्ते पे चले। आज बस इतना ही, अभी बस इतना ही। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद।
लडाखमधले नेते आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये पुढची बैठक सहा ऑक्टोबरला होणार आहे, ज्यामध्ये लडाखच्या पूर्ण राज्याच्या दर्जाबद्दल चर्चा होईल. हे आंदोलन आता शांत होईल अशी आपण अपेक्षा करूया. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आणि लडाखमध्ये अचानक उठून बसलेल्या जेन झी आंदोलनाबद्दल आणि एकूणच देशभर ज्या प्रकारची आंदोलनं आजकाल वारंवार होत आहेत, मग ते I love मोहम्मदच्या मुद्द्यावर असेल किंवा या लडाखच्या मुद्द्यावर असेल, या संपूर्ण गोष्टींच्याकडे पाहिल्यावर तुम्हाला काय वाटतं? याच्यामध्ये काही पॅटर्न तुम्हाला दिसतो का? ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.